बरं मी काय म्हणतो
बोला ना मामा.
ए बाय मामी मग काय म्हण नको अजून आपलं काही ठरलं नाही हां तर मी काय म्हणतो मला तू सगळं आवडले हां तुझा स्वभाव आवडला हां?
बरं हां. मला हे तुमचं मला हे तुमचं पोरगं आवडलं खूप छान आहे.
नाही काय झालं माहिती आहे का तो वय वाढवा आहे महापोराचं वय ना लय कमी आता अठरा चालू आहे आणि तो वय जास्त आहे त्याच्यामुळे मी काय केलं माहिती आहे का विचार तर एक तर काय झालं माहिती आहे का माझ्या बायकोचं आहे ना सारखं स्वप्न देत मावाल्या आणि नेमकी तो सारखा चेहरा मला म्हण तुम्ही अजून केलंच नाही का लग्न तर मग काय माहिती आहे का मी पोराच्या बाजूला ठेवू राहिलोय मग आपण दोघं लग्न करू
हां. काय?
चला पाहुण्याचा फोन येऊन गेलाय वाट पाहत असतील ए अक्षा
आता तो आवर आवरले आता
बस. आवरलं तावलं हां कपडे चांगले घाल जरा
आता चांगलेच घातलेत ना
परत आता आला असेल गबाळे कपडे घालतो निघतो
काय होतंय बरं काय उपयोग होतो का मला सांग बरं?
काय उपयोग?
चांगले कपडे घालून कधी उपयोग झाला का
अरे माझा त्या पुरी जर तुला पास करते रे मी करू काय
पुरी पाच मस करतात सत्तावीस वेळा झाला आता हे सत्तावीस वेळा मी गेलो न पोरगी बघायला तुला तूच पास करतो म्हणून तुम्हालाच आवडली
हा हा. मग एक कर तू जातो का एकटा मी घरी थांबतो
हा, मग एकटा जाऊन मला मला तर दिली असती एकट्याला नसतो गेलो मी कावात कावात करून आणली असती ना
मग आता काय करायचं इकडेच भांडं बसायचं का
हे तर काय भांडत बसायचे
आता हे बघ आता ही पोरगी आहे झाली तुला पास तर पाय नाही तर याच्या याच्या पुढे ना भो मी तो लग्न करायचंच बंद करून टाकला आता शेवटचा विषय धावाला
दादा तुझ्यामुळं माझ्या लग्न व्हाय ना तुझ्यामुळं शेवटचा पाहतो आणि शेवटचा पाहतो काय केलं म्हणजे दरवेळेस काय होतं माहित नाही का जिथे जिथे पोरगी बघायला गेलो तिथे तिथे काय काय केलं माहित नाही
अरे मी बरं मी काय केलं अरे मी काय म्हणतोय बघ तुला जिडं काही ठिकाणी पुरी पास होती नाही मग तिकडं मग मी मी काय म्हणतोय बरं मला पास झाली मी करतो असं म्हणलं काय झालं
असं म्हणलं काय झालं म्हणजे दरवेळेस येत करतो दरवेळेस तुला काय करायचं आता हा
अरे काय करायचं म्हणजे काय काय आता तू आईवर किती दिवस जाईल तुला माहिती आहे ना तुम्हाला लहानसं मोठं मी केलंय
मला माहिती आहे मस्त चांगलं
दादा काय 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 चालू आहे तुमचा
हा बस अगं ते म्हणत तुम याला पोर पाहायला न्यायचं ना आज हा.
हा का मी पण येणार आहे मग.
अगं तू काल येते
हा दरवेळेस मला नेती नाही आता आता तरी घेऊन चाला
नाही नाही तू येच दरवेळेस काय होतं ना तू आज बघशीलच काय होते
हा का दादा मी पण येते मग तुझं लग्न कसं जमत नाही ते मला बी पाहिजे
हा, मग मी तेच म्हणतो आता काय राहिलं का आता हा इथं पोरांचे लग्न लावून द्यायचे का नाही तो स्वतःच बघत होतो दरवेळेस
हा ना दादा बरोबर आहे ना दादाच झालं म्हणजे माझं बी बघ करते ना तुम्हाला लग्न
अगं तो तो एक मिनिटात होईल तुला नाही टाइम लागणार जमायला तवाल पण याला प्रॉब्लेम येतोय हा
हा मग मग काय प्रॉब्लेम येतो बरं दरवेळेस जात्या घरी आले का सांगा त्यांना नाही जमलं
आणि मग आता काय करू पुरी जर पास करते नाही काही पुरी राहत्या दुसऱ्याच्या काही पुरी राहत्या पु- तो आईवाले चेहरे याला रा याला पास होती नाही त्या मोठ्या मोठ्या चेहऱ्याच्या
अगं, काय नाही. दिदे दरवेळेस काय करतो माहितीये का दादा बघतो मला याच्यात तुझ्याही दिसती या पोरीत तुझ्याही दिसती या पोरीत तुझ्याही दिसती आणि मीच लग्न करू का असं म्हणतो हा
दादा असं दादा त्यांनी काय पाप करील हो?
काय
हम्म? त्याचं लग्न होऊन द्याय ना तुम्ही
होईल.
त्याला काय नाही म्हणलं का पास करायला पुरी
हम्म.
नाही ना मग मला असंच वर पाठवायचं का बिगर लग्नाचा हा, मग जरा आकलीचा भाग ठेवा ना
नाही ना बाबा नाही ना बरं चाल या टायमाला पा पास करून घे पोर चाल
या टायमाला काही मग तिथं अं, खोडी नाही करायच्या
नाही नाही कोण नाही करणार चल आणि हे बघ लय पुढं पुढं नाही बोलायचं जर वाढव चालायचं ठोक्यात टाकील
हा एवढंच येतं ठोका टाकीन ठोका टाकीन
सांगेल तेवढं ऐकायचं फक्त
पण मी काय म्हणते अक्षय दादा चल ना आता झाला ना तयार.
जाऊन पण मग आता इथंच घरी सांगितलेलं बरं तिथं लोकांमध्ये नको हे व्हायला
जर तिला माणसामध्ये जर बोला ना काही हा परत तुला रिटर्न घरी सुद्धा नाही आणणार
मग तुम्हाला जे करायचं ते करणारच का तुम्ही मग काय तिकडे ठेवणार का
दादा पण मला एक डाऊट विचारू का हळू ना जरा मग एवढे जोरात बोलता का तुम्ही प्रत्येक वेळी जात्या तुम्ही म्हणता का त्या पोरीमध्ये तुम्हाला माझ्या आई दिसती अशी कशी काय दिसती
काय हा बोल पटकन हा काय हा. हा. अगं तू आता सांगतो या- याला पोर पाहायला गेलो का नेमकं तू आई ती माझ्यासमोर हा आणि रात्री नेमकं हे बघ, आजही रात्री सपन पडेल तिचं ती माझ्या स्वप्नात आली ती मला बरं का हो तुम्ही अजून बायकोच केली नाही का डायरेक्ट अशी बत्ती
हम्म. हा, कशी काय आमच्या बरं नाही येत. असं म्हणते डायरेक्ट
अहो काय खोटं बोलता म्हणजे माझ्या आईला पोराची काळजीच नाही का
तिला बाय केलं पोरं बारीकले
आता काय बारीक आहे अजून काय राहिलं बारीक व्हायचं सगळं आता हम्म, आता मला का बोलायला लावू
हा? तीच बरोबर ती आधी तुमचं करा
हा तेवढंच राहिलं मग आईला बाई. पण आता जेवढंच राहिलं का आधी नवऱ्याचं करून द्यायचं का हा एखादी भागत नाही का पोरग राहिलं ना तसंच आईला सांगतो ना
दादा दादा बास आता चल चला चला.
चल आता चाल गपचिप चाल लय पुढचं बोल नको.
हा नाही बोलत तिथं पण हे ना करू.
पाहुणे येणार आहेत आता. अश्विनी
हा बोला ना दादा.
अ, ते पाहुणे येऊ राहिले ते ये बरं.
आई आले आले.
आले येतेत लवकर.
अमोल अमोल ये बाहेर बाळा ये इकडे. आले का दादा?
हा येतेत ना.
अ, माझं आवरलं नाही की.
आवरलं नाही का अजून?
हा. काय बोलायचं रे हा? शांत बसायचं काय? हा?
आमल्या जरा नीट म्हणजे तोंड जास्त हे नको करू.
हा.
तू त्याला आवरत जा बरं का.
हा नाही काय बोलणार. तुझं पण करायचंय लग्न. थांब आता माझं झालं ना मग तुझं करायचं.
पहिले ताईचं होईल दे. अश्विनी झालं ना मग तुझं. हम्म.
मग ते अं, चहा बनवून ठेवलाय. आलं का नाही मग देऊन टाकू. चांगले येते का पाहुणे दादा मी कस कसं जाऊ तुम्हाला सोडून?
चांगले चांगले. आता काय आहे,
तुमच्या जेवणा पाण्याचं कसं होणार? हम्म अमोलचं पण करून टाकू आपण हा?
करून टाकू.
काय अमोल करायचं का तुझं लग्न?
हो.
करायचं? कसली बायको करायची?
बर.
भारी?
खाली
कसली?
चांगले करायचे.
खाली
बाली. हा बाली. तिथं काय बोलायचं नाही हा? बरं का मध्ये मध्ये हा.
नाही.
दादा मला खरं सांगू का तुम्हाला सोडून जावंच वाटलं नाही.
आता करावंच लागणार आहे ना असं.
काय माहिती कशी आहे ती कशी नाही आले आले वाटतं.
आले.
आले.
जा तू आवरायला जा.
तर मी आवरते माझं आवरले ते गळ्यात काही नाही माझ्या. टाका तुम्ही हे मी आवरते.
दादा.
आजच लग्न मला माझं.
थांब तू.
नाही.
पाहुणे येऊ राहिले जरा गप्प बस ना तू.
नाही नाही आजच.
अश्विनीचं झालं ना मग तुझं.
नाही आजच लग्न.
अरे तुला समजतं का?
दादा आजच.
थोडं शांत बस ना. अरे पाहुणे आले तर आले तर वाटतं.
नाही.
राम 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 राम
राम राम राम राम.
नमस्कार
राम राम.
नमस्कार.
I I I I bus हा ये चपला बुट्टा काढतो ना
दादा वर या ना दादा ये बस इथं
हा हा.
अयो
I I लय लांब हो लय अंतर
हा लांब मग आता
गाड्या कमी आहे तुमच्याकडे यायला जायला
जरा कमीच आहेत पण चांगला झाला ना प्रवास.
प्रवास चांगला झाला काय माहिती का का अर्चना खेड्यागावात आहे ना गाड्या कमीच राहते त्याच्यामुळे होतच त्या त्रास थोडासा या जायला
हा ना.
मग तुम्ही शहरात राहतात ना तिकडे लय गाड्या असतात.
हा आमच्याकडे इतक्या मारण्याच्या गाड्या रिक्षा टॅक्शन मोटरसायकलिंग सायकलिंग गोड्यावालेन लय
हा, लय लय गाडी हम्म.
इकडे काही काळ्या पिवळ्या असतात.
अ?
काळी पिवळी असते.
हा
बरं आहे पण ते हा ते घेऊन उरकून परत अं, ऊन वाढत आहे
हा.
द्या पोरीला बोलून मग
बरं मी काय तयारी झाली तुझ्या पुरीची बरं बोला
हा,
तयार
पाण्या पावसाचे दिवस आहे ऐका लांब जायचं आम्हाला अजून तयार होईल नाही का हो आम्ही तुम्हाला सकाळी निघता वेळेस फोन करायला ना
तयार होती ती. होती तयार.
हे कोण तुमचं का
मुलगा आहे. हा.
आजच म्हणजे.
शांत बस ना तुला सांगितलं ना शांत बस.
आजच काय
काय आज बर्थडे
आजच करायचं आजच तुमच्या तो बहिणी बरोबर आहे ना आजच करणार लग्न आम्ही हा हा
हो.
हा का याचं झालं का लग्न हम्म, हम्म.
नाही नाही.
पहिलं पोरीचं करायचं का हम्म.
पोरीचं करायचंय पहिलं.
आता मग तू पोर मो- मोठी असेल अक्षा पोर बारीक दिसत आहे तुला अजून वाटा मुच तरी आहे त्याच्या
हम्म. नाही आता
दादा आवर घाला जरा तोंडाला
मग डो- मग आता
मग हे काय डोकलाय जास्त
पाहुणे रावळ्या त्या दादा पाहुणे रावळ्या
विचारू नको का
गप तुला घरी सांगितलंय ना गप राहायचं बरोबर
ते मी काय म्हणते पोरीला घ्या ना बोलून
बोलू अश्विनी
तोंडाला टाचा घालायचा डायरेक्ट
आवरलं का?
आले.
ये बरं.
म्हणजे कसं लवकर बोलवलं का जाता येतं ना बघून सगळ्या गोष्टी झाल्या तर मग
हा. बरोबर.
अरे गप ना
दादा हो. काय झालं? पाहुणे रावळ्या
म्हणजे बोलायचं बी नाही काय
ये. सरक तिकडे सरक. तिथं बसायची.
तर विच- विचारा ना काही असेल तर
अरे गप ना
झालं का सुरू तुमचं
म्हणजे ती पोर अजून बसतीच आहे लगेच मग विचारा
दादा दादा हळू घ्या जरा थांबा विचारा तिला
याला सत्तावीस ठिकाणी नेऊ नेऊ ना याला हीच सवय लागली
नाही नाही मी केलंय का सत्तावीस ठिकाणी मी केलंय का
तोंडातच येईल आता.
मी जाऊ का मी जाऊ का निघून?
हा तो आणि तेवढंच येतं फक्त.
बसा तुम्ही दोघं भांडत.
पाहुणे रावळे कळा ना तुम्हाला
पाहुणे.
आजच
पाहुणे
नाही नाही काय तुम्हाला सांगू पाहुणे मा पोर आहे ना नुसतं गायतळी करत कोणत्याही गोष्टीला आवरा आणि विचारा दळा निघा
बरं घ्या पुरीला पदर माग घ्यायला म्हणा
ए बाई कर वर चल कर वर कर हा, असं पाहू दे चेहरा
थोडस प्रथेप्रमाणे आपल्या
हा मग.
जुनी प्रथा अशी असते ना
पाहू घे
आवडली मला
अरे, वय जरा जास्त नाही वाटत का
माझं बी वय होत चाललंय ना मग घेतो ना आता हे करून कसं ना आणि दादा आवडली मला
कुठे होते वय होत चाललं.
अरे गाप मारला तुला गापची बात अरे मला नाव गाव विचारायचंय
आजच हो झालं
आजच काय आजच हा
कोणाचं
अय अरे गप ना
तवाला कोणाचं का
हो
अय,
काय दादा
हिच्या का
हो
हे बिचारलं बिचारलं काय
ए बाई गप गाय
नाही
मग ते पान कसं बोलू राहिलं
अरे अ भाऊ आधी माझं तर होऊ दे
अय
नाही आजच
अरे माझं कमून नाही होत
मग तो बहिणी नाही करायचं का मग मग तुमच्या
क- कमून
आमल्या गप बस ना
नाही
त्याच्या काय गोळ्या बिळ्या संपल्या काय
नाही नाही तुमची टफ फाईट आहे काय
नाही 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 नाही
नाही आ- म- माझं होऊ दे मग तुझ्यासाठी बघू ना आम्ही मी
नाही नाही आजच
थोडं
अच्छा याला अवघड झालं बघ
मी मी दाजी झाल्यावर बघन ना मग
दाजी दाजी नाही आजच झालं.
काय
आ, तू- तुझ्या संग लग्न करायचं म्हणतोय.
दाद्या मी ना लय मारे ना तुला
तुला सांगितलं ना.
आता मी काय केलंय
अरे तू नको ना डोकं लाव त्याच्याशी
मी कुठं काय बोललो त्याला
नाही आजच
अमोल बाळा बोला तुमचं काय आहे ते कसं
बोला बरं तुम्ही.
आमचं काय आहे ते
समजत नाही ना जरा त्याला कळत नाही ना त्याच्यामुळे मीच बोलते हा भाऊ आहे.
भाऊ आहे का तुमचा
हा.
तर मागाशी सांगितलं ना त्यांनी
मी का ऐकले
मग लक्ष कुठं होतं
मी एक तिकडे पाहत होतो
पाहुणे जरा शांत राहा आता मुलीला नाव विचारा काय काय विचारा तुम्हाला विचारून घ्या
नाही नाही विचारायचं नाही आम्ही भांडण करायला नाही आहे. पण आम्ही नाव गाव विचारायला चालू ना पोरगी पास झाले आम्ही लगेच करून देणार आहे बरं की नाही बरं आहे बाई तो नाव सांग काय
विचार हा
माझं नाव अश्विनी पांडू वांगे तोडे
वांगे थोडे अं, शिक्षण काय झालं तो
माझं पाचवी
जन्मतारीख
माहित नाही.
नाही
ती आमच्या इकडं आहे ना पाऊस आलता लय गंगेला पूर आलता मग तवाचा जन्म आहे तिचा
हा. बर हा, का हो? कोणत्या साली पूर आलता ध्यानात असेल ना
हा दादा काय करायचं वयाचं इथं लग्न करायचं पडलं का वयाचं काय करायचंय घ्यायचं उरकून पाटकेच बघून तर
जर तुझ्यापेक्षा मोठे असते म्हणजे तरी करायची का लोक मला नाव ठेवायचे नाही का
मग त्याला काय होतंय मग आता मला कमी नाव ठेवतील का लोक
बाबराने पोराला का आई करून आणली काय हा?
हो तुम्ही
काय काय
आई
झालं का चालू आता
मग त्याच्याकरता विचारावं लागत
तुम्ही नुसते भांडायला आले की इथं काय इज्जत राहिली आपली
मग
बरं विचारू का नको मी
हा, विचारा
विचारा पण जरा आमच्या संग हळू बोला आणि इथंच बसलो ना आम्ही काक्या गावाला सांगायचंय.
बरं.
तू गप्प.
तुला सगळं येतं ना बाई स्वयंपाक पाणी वगैरे शेतीतलं काम येतं ना हा मग तेच विचारलं बरोबर तुला छंद काच आहे
हो. कशाचं नाही माझी आई लहानपणीच गेली नाही का.
हा हा
त्यामुळं मग छंद कशाचाच नाही शाळा नाही काय नाही स्वप्न पूर्ण नाहीच झाली काहीच नाही.
अच्छा
भावाचं पण हे गोळ्या चालू आहेत.
हा का
भोळा स्वभाव एकदम तिचा अश्विनीचा
कोणाचा नाही आम्हाला असंच पाहिजे आम्हाला अशीच पोर पाहिजे बोळ्या स्वभावाची आम्ही काय येईन बाई घरात तीन माणसं आणि तू आले तर चौथी बरं आहे की नाही
हम्म.
मी किती दिवस राहणार आहे नाही का?
बरोबर
हा ही लोकांच्या घरी जाणार हिचं ल- यावर लग्न झालं का आमचं का लगेच अं, हिचं करून टाकणार
आमचा
कोणाचं?
नाही नाही याचं याचं
हा.
दादा अभिच चालले नाही ना
नाही हो काय बाबा ते काही अं, बरं मी काय म्हणतो झालं विचारून मावाला अक्षय
हा, त्यांना मला काही विचारायचं
बरं तुम्हाला काय विचार विचार पोराला
काय शिक्षण झालं तुझं
माझं शिक्षण मस्त एम ए झालंय
हा पोराला शिकत आहे अजून
एम ए म्हणजे आता आम्हाला काही कळत नाही
नाही ते आहे हा.
ते इंग्लिश आहे इंग्लिश
भरपूर शिकलोय येऊ का मग रागाने बघतो माझ्याकडे
हं.
अय अमोल इकडं बघ इकडं बघ
मग काय ते हा
बरं विचारा नाव गाव विचारा पोराला
हा शिक्षण झालं
शिक्षण झालं एम ए झालंय
चुलते आहेत का
सुलत्यांचं काय करायचं तर
बरं जमीन बिमीन आहे ना
हा जमीन आहे ना बिमीन नाही फक्त शेती आहे ना
शेती किती आहे
गणपती एकर आहे
हा.
अजून काय
काय म्हशीचा गोठा आहे
गाड्या आहेत दोन
तसं पण काय मी काय माझ्या भावाचा म्हणजे वाटा बिटा नाही घेणार आहे शेवटी मला एकुलता एकच भाऊ आहे ना त्याच्यामुळे.
हा मग तिची बी काय अडचण नाहीये
आणि मग पंचवीसशे दिली तरी काय आम्हाला काही फरक नाही पडणार
नाही तुमची थोडी द्यायची आम्हाला आमची द्यायची होती ना हम्म.
बरोबर
पोराला आई आई नाही आहे. हं.
हा.
लहानच आहे. दूध पाजून वरलं दूध पाजून त्याला लहानच मोठं केलंय
हा. आम्ही लहान असताना तो
बापाचं कर्तव्यच असतंय
हा हा
म्हणजे बापाने मग जीव लावलाय
चांगलं म्हणजे सांभाळ
सारखी स्वप्नात येते बायको स्वप्नात मला
कोणाची?
आता ती काढायची गरज आहे
नाही नाही पावणे म्हशी बा तुम्ही नाही केलं का लग्न असं पण आता गरज येतं पण आता काय कोणाला सांगायचं बरोबर नाही
बरोबर आहे.
दादा
बरं झालं का विचार तुमचं
अजून काय आमचं झालं नाही झालं विचारून हा बरं तुम्हाला मुलीला अजून काही विचारायचं आहे का
पोराचा मामा बिमा विचारा ना विचारलं सर हा विचारतो ना
दादे ते बापाचा साध बळत दिसतो आहे ना.
हा.
काय म्हणते तुझं बोलून घे ना तिच्याशी काय असं
बरं आता तुम्ही गपचे बसता का आता
आता आम्ही काय केलं
मग तुम्ही काय कारणात बोलायचं कुणाच्या बरं बस शांत अं, बरं मी काय पुरुष मी बोलू का दररोज पाच एक मिनिटं
मी त्याला म्हणते पुरुष तुम्ही
बो बोला तुम्ही काय मग मुलाला बोलवायला लावायचं
हा
ह्यांच्याशी बोल.
अहो तुम्हाला नाही माहिती अजून थांबा ए तुम्ही शांत राहा मी विचारतो आधी मला थोडा प्रॉब्लेम वाटत आहे मला विचारू द्या एकदा अरे तू काय विचारणार तिला
पण मी का मी जायला पाहिजे ना दादा
त्या बा, उडू नका ना मग हळू बोला ना
मला लग्न करायचं मी विचारतो ना.
अरे मी आला का तू ये
बरं जाऊ द्या त्यांच्या मनात हा जा उठा उठा ना दादा हा, जा उठा तुम मी तुमची लाडकी बहीण, उठा जा विचारा
काय बावटाळ करत ऐकतच नाही कोणत्या गोष्टीचं तरी त्याच्याकरता तुला आणले संग म्या हा. चाल ग बाई
जा बरोबर
काय नाही जा दोन
चल.
विचारू दे काय नाही जाईन काय नसतं काय नसतं तसं.
प्रश्न विचार.
काही घाबरायचं नाही.
काका तुम्ही नाही का लग्न केलं परत मग नाही ना मा बापासारखं नाही करत तुम्ही आहे ना चांगले
हम्म. नाही.
आपण मी मी विचारायला जायला पाहिजे होतं ना असं कसं आहे?
जाऊ दे ना एवढं काय टेन्शन घेतो थांब ना जरा.
हे दरवेळेस असंच करतं माहिती का
असं पाहुणा माहिती तुला देणार नाही बरं का पोरगी मग
हा असं असं ना हम्म, याला दाजी करीन मग मी हा आवडलं ना चांगलं आहे.
काय थोबड पडू तुझं थोबड पडू चल घरी चल
एकच जण. हा, नाही ना बस बस
बरं मी काय म्हणतो
बोला ना मामा.
ए बाय मामी मग काय म्हण नको अजून आपलं काही ठरलं नाही हां तर मी काय म्हणतो मला तू सगळं आवडले हां तुझा स्वभाव आवडला हां?
बरं हा. मला हे तुमचं मला हे तुमचं पोरगं आवडलं खूप छान आहे.
नाही काय झालं माहिती आहे का तो वय वाढवा आहे महापोराचं वय ना लय कमी आता अठरा चालू आहे आणि तो वय जास्त आहे त्याच्यामुळे मी काय केलं माहिती आहे का विचार तर एक तर काय झालं माहिती आहे का माझ्या बायकोचं आहे ना सारखं स्वप्न देते मावाल्या आणि नेमकी तो सारखा चेहरा मला म्हण तुम्ही अजून केलंच नाही का लग्न तर मग काय माहिती आहे का मी पोराच्या बाजूला ठेवून राहिलोय मग आपण दोघं लग्न करू
हा. काय? तुमच्यासोबत मी लग्न करू?
हा
नाही नाही जमणार नाही. अजिबात नाही. तुम नाहीच पण मी के- करल तर तुमच्या पोराशी करल तुमच्याशी लग्न बिग्न नाही मी करणार.
पण काहीच तुला काहीच काही पडणार नाही ना. मग तो वय एवढा असल्या मग मा पोराचं कसं काय करू दे
ते माझं वय किती आहे मला माहिती आहे. तुम्ही तुम्ही तुम्हाला तर जरा काय वाटत नाही का लेकाला पोरगी बघायला आलाय का सुन्नाला बायको करायला आलाय सांगा बर.
काय झालं मी म- मी जे प्रत्येक ठिकाणी जर गेलो का पोराला जर नाही पास झाला तर तिला मी हा म्हणत राहतोय
तुम्ही ती मला प्रत्येक ठिकाणी सांगू नका आम्ही काही तशी माणसं नाही तुम्हाला पटलं तर ठीक आहे तुमच्या पोराशी करा तुमच्याशी लग्न बिग्न करायचं नाही तुम
हा. हा. नाही मग मी पोराचं होऊन नाही देणार
उठा तुम्ही पहिलीत ना निघा निघा
काय झालं
काय
निघा
का बरं
झालं?
तुमची लायक आहे का तुमच्या बापाची काय बोलला तुमचा बाप बोलवा त्याला
I, I.
होय
निघा इथनं दादा
अ, काय- काय झालं
काय झालं?
तुम्हाला काय माहित नाही
दादा
काय झालं?
अरे डायरेक्ट लाकी काढली आपली
आ
काय काय झालं काय
मग काय काय झालं काय
तुम्हाला विचारा तुमच्या बापाला काय म्हणला ती आ
काय म्हणले
काय झालं
काय म्हणले हो?
माझ्याशी लग्न करतो का आ तुम्ही हलायत ना पहिला आमच्या दारात ना बाबा
हा? झालं ना दरवेळेच
पाहुणे असं कसं?
तू
काय झालं पाहुणे तुम्हाला एक चौका काय झालं तुमच्या पुरीचं वय आहे वाढवा बरोबर महापोराचं आहे अठरा एकोणीस वय तो जोड बसत नाही ना हो मग काय झालं माहिती का माझ्या स्वप्नात आणि माझी बायको सारखी ती
आ, मला तुमचं काय ऐकायचं नाही स्वप्नात येऊ द्या नाही तर झोपेत येऊ द्या तुम्ही इथनं निघा तुम्ही काय सव्वा महिन्याच आहे का अ, तुम्हाला तर कळलं पाहिजे का नाही
हे- हे द- दरवेळेच आहे दरवेळेच ग गप बसा गप बसा दिदी हे दरवेळेच असं आहे माहिती का जिथं नाही तिथं मोडलं आता सत्तावीस अठ्ठावीस होती ना ही सोयरी ती बी मोडली ना
पण आता मी करू काय त्या गोष्टीला बर तुला करायची का वय वाढवा आहे
अहो, करू काय म्हणजे होऊ द्यायचं ना
हा मग मी हा म्हणलो तर मला पसंत आहे म्हणून ना अब तू मला करायचं आहे संसार हा,
मला नाही आवडत हे असं अरे गावातले लोक काय माहिती बाबराव का त्याला काय करून आणली काय
म-
अहो
हा?
म्हणू दे ना मग काय म्हणत ते म्हणू दे ना मला.
हा.
मग बायको तर भेटेल ना मला
अ, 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 तुमच्या आम्ही पाया पडू का नाहीतर आता बिनगुण निघा तुम्ही इथनं तुम्हाला सगळं इज्जतीत सांगत्या निघायचीत ना तिकडे जाऊन भांडणं करायची
अरे बाई तेवढा राग नको धरू तू काय आहे बाई तुला कुठल्याच गोष्टी तुला कोणत्याच गोष्टीच काही काही पडणार नाही हा.
राग नको धरू, तुमची पूजा करू सर रामलेकर अ
हाय का अजून तिथंच आहे का
पाहुणे तुम्ही निघा आता निघा निघा तुम्ही तिकडं भांडा आता.
निघा तुम्ही निघा इथनं निघा इज्जतीत निघा निघा इज्जतीत काय गोष्टीची कमी पडे आमच्या घरी काय भीक लागली का आम्हाला म्हातारा कुठला ह्याला थो लेकाचं लग्न जमवाय आला का ह्याचं कुणास ठाव आ कुठनं का असली पाहुणे बिवणे आजी चौकशी करत जावा पूर्ण चला उचला
जाऊ दे.
दलिंद्री कुठली आलाय म्हातारा कुठला लग्न कराय.